नॉर्मल ब्लड प्रेशर म्हणजे बी पी किती असावा असं बरेच जण विचारतात. तर बी पीमध्ये blood pressure दोन असतात, वरचा बी पी आणि खालचा बी पी आपण असं म्हणतो. वरचा म्हणजे सिस्टॉलिक blood pressure आणि खालचा असतो तो डायस्टॉलिक blood pressure. हा वरचा जो आकडा असतो हा जेव्हा हृदय आकुंचन पावतं त्यावेळेला तेवढ्या प्रेशरनं रक्त बाहेर फेकलं जातं. हा प्रेशर जेव्हा रक्तवाहिन्यांच्या मधून मोजला जातो किंवा त्याचा जो प्रेशर येतो त्याला म्हणतात सिस्टॉलिक blood pressure. आणि ज्या वेळेला हृदय असं प्रसरण पावतं, प्रसरण पावलं की रक्त त्याच्यामध्ये परत येतं आणि हे परत आत येताना रक्त मग जेव्हा कमी दाब तयार होतो त्या रक्तदाबाला म्हणतात डायस्टॉलिक blood pressure. तर हा ॲव्हरेज इंडियन पर्सन, पुरुष असेल किंवा स्त्री असेल, यांचा जो सिस्टॉलिक किंवा वरचा जो रक्तदाब आहे हा एकशे वीस ते एकशे तीस याच्यामध्ये जास्तीत जास्त असला पाहिजे. एकशे दहापासून ते एकशे तीस ही त्याची नॉर्मल रेंज आहे. आणि खालचा जो blood pressure आहे ज्याला आपण डायस्टॉलिक म्हणतो हा ऐंशी ते नव्वद या रेंजमध्ये असला पाहिजे.